जर फेल झाली तर तुला काय करणार? भाजी विकायला ठेवणार.
दादू.
हा.
तू काय टेन्शन नको घेऊ, मी सगळी तयारी केली.
हो, काय तयारी केली?
भाजी घ्या भाजी, 50 रुपयाची भाजी घ्या घ्या.
घ्या घ्या. श्रावणाचा 30वा दिवस ना. मी चाललो आता हे सिलेंडरवाल्याला ना, त्याची जे आमची टाकी लागणी, तर त्याला हंगासा आहे का टाकी लागणी तर काय बदलून देतं का ती करून देतं आम्हाला नीट. तर बघू आता काय आहे ते. तो आता येईल तो. आता जरा चाय पिलाय बस, आता चाललो. जो आता गेलाय पाडेल, म्हणजे आदिवासी पाड्या तिकडे गेलाय. तर बघू. बरं, टाकी घेऊन आलो आम्ही घरी. भरलेलीच आहे, वापरलेली नाही. लावून बघेल तर पण लागा नाही.
ते झालं ते.
तर टाकी चेंज करून भेटते आम्हाला. नवशात आहे. घेऊन जाणार लागेल ना. आहे ना, चल.
हिंता.
आता भूक लागली तर आम्ही लागलो भेल बनवायला. कांदा टोमॅटो कापिलाय. ही दुकानाशी मी शेव आणले, आणले, चिवडा आणलाय, हे कांदा कापिलाय, टोमॅटो कापिलाय. अजून काय गं मम्मी? कोथिंबीर दे मस्त एक मिरची, कोथिंबीर वॉश कर नाही का? मिरचीला वॉश कर, पाणी का कांदा. आमची भेल झाले मस्तपैकी बनवून. बबली खातं का?
हो.
बबलीवाले बबलीचं मस्त आणले. आज आमचे मिक्स कडधान्य आणले. म्हणजे का श्रीखंड आणले, दाखव कडा आहे, दाखव ना गं.
श्रीखंड आणले मी तुला. हे बघ, आणलंय मी तुला.
हे श्रीखंड आणले बबलीचं माझ्या. होय होय, शेवलात ना असं नाही, पहिला आणते शाईन खाल ठेवले नाही, जेवण खाल ठेवले फरसान थोडकं.
तोच टाकले तुम्ही.
कानफोडा टाकी ते.
पप्पाला आणले ते.
ते पप्पाला फोन करून आणला. ते कडधान्य आणले पण मग राजमा दिला नाही, राजमा माग आहे ना. तर आता आमच्याकडे नाव इथं टाकीतो. तर मस्त भाजी वेळ लागते मिक्स कडधान्याशी. कडधान्य खाल्लं का प्रोटीन वाढते, कॅल्शियम वाढते. आम्ही कडधान्य खातो शाळेत, आम्ही शाकाहारी खातो. मावरी का भेटते, काही नाही भेटत. केले मिक्स कडधान्याशी मस्त हिंगाव टाकेले. अजून एक हिंग गेली म्हणा. पापड पापड बघाच करू तिकडला नाही बस मा फरसान जरा वरलदा जेवण खाला तर कैला तिथे.
आमची टीव्ही.
ना आमची टीव्ही.
मी कोंबड्या नेवाला, कारण की काल कोंबड्या नेलत्या ना, त्या खाऊन खाल्या कुत्र्यातून रातचे खाल्या कडा त्या पिंजऱ्यावर ते बाहेर निघल्या. आता आम्ही जस्ट आलो बस कोंबड्या नेवाला, आता घेऊन जातो. ते सकाळचं बघतो तर मिळत नाही, म्हणजे कुत्र्यातून खाले, कारण की पिंजरा जरा ओल कानी पडलाय ते झालेला, तर त्यामुळे हे ना ते कोंबड्या बाहेर निघतात. आता वी अथीन चिखावडे आलो, आता ते माल मागवायचा आहे कोंबड्याचा, ते मागवून आता तात्पुरता हिनं घेतो. ठीक आहे, आता घेतो पटकन. दोन कोंबड्या गेल्या ना आम्ही कालच्या कुत्र्यातून खाल्या. ए कुठं बोलतो घेतो, जातो पटकन आता. मी नाही तिला हाताला घेतो. गुड्डा सांग मला काय लिहिते आज?
मँगो.
मँगो. मँगो म्हणजे काय? मँगो लिहिते की एम लिहिते? एम फॉर मँगो असं. हा,
एम फॉर जुहा.
एम फॉर, एम फॉर काय?
माऊस.
माऊस. माऊस. काय बाई? नाच नाच.
नाचतो नाचतो कसा?
नाच नको.
उभा आहे.
नाच नको. गुड्डा काय इरेजर नाही लिहिते, लागेल मला.
हे लागेल, मारायचं ना गुड्डू. शाळेत तुला असं शिकवतात का?
इरेजरने कसं काय लिहिते? पेन्सिल नाही लिही. ही ही ली. कॅमेरा काय लिहायला लागले सांग मला.
एम.
एम. एम फॉर काय?
मँगो.
अजून काय ते?
मंकी.
अजून?
मशरूम.
अजून?
गुड्डू, एक्झाम आहे हा, जर फेल झाली तर तुला काय करणार?
मोटरबाईक.
भाजी विकायला ठेवणार.
दादू, तू काय टेन्शन नको घेऊ, मी सगळी तयार केली.
हा. हो, काय तयारी केले?
भाजी घ्या भाजी, 50 रुपयाची भाजी घ्या घ्या.
अरे घ्या घ्या.
भाजी घ्या भाजी.
काय गुड्डू लागेल?
ह्याची तयारी केली तू? ह्याची तयारी केली तू?
मँगो घ्या मँगो.
कौन है ये लोग?
ग्रेप्स घ्या ग्रेप्स.
कहां से आते हैं ये?
ऍपल घ्या ऍपल.
बस बस आता चल.
खिडकीला काय बोलली तू? खिडकीला?
अरे खिडकी, bye bye, tata to you. सब saphale भाजी विकायला गाडी असो याच्यावर
खिडकी जाते का?
ये त्याच्या लाग पेन्सिल लागलेला गुड्डू, इकडे तू लिही ना.
बस आणि जा जा.
लिही चल आता.
पटापट चल.
Tata, good bye to you.
M लिही.
आता
पट पट.
हे
<laughs> मँगो.
M for काय?
अजून?
रविवारी आपण काय खातो?
आ?
रविवारी काय खातो आपण?
आ?
रविवारी काय खातो?
चिकन.
दुसरं हा M
मटन.
हा.
for हा
mutton.
<laughs> आधार की.
C for
cat.
C for
Mutton.
C for mutton कसं? M for mutton ना, C for काय?
Chicken.
Chicken.
हा.
A for मच्छी.
हे
<laughs>
फॉर ऍपलच आहे. कधीपासून आहे ते?
हे फरक आहे.
न्यूटन नाही, न्यूटन पासून आहे ते ऍपल.
आ?
न्यूटन पासून आहे न्यूटन. माहिती आहे का न्यूटन तुला?
ए ए.
हो, माहिती आहे.
कोण आहे न्यूटन?
ए.
हा?
ए.
न्यूटन कोण आहे?
ए.
हे थोडी न्यूटन आहे. न्यूटन, पायथागोरस, कोपर्निकस, गॅलिलिओ, अरस्तू, हे सर्व तुला हळूहळू माहिती पडतील.
कोणाच चांगले?
दादू.
आईन्स्टाईन.
दादू, आता हळूहळू येते मला एम.
हा मेन असं का?
हळूहळू.
हळूहळू येते का?
हा, काढ काढ एम काढ.
हळूहळू येते आता.
बघू कसं काढलाय. मस्त काढलाय. आता ली, आता ली, आता ली.
उडू.
हे बघ, हे बघ, हे बघ.
उद्या तू बघ, उद्या तू बघ.
हे.
हा दिसतंय. कॅमेरा पोरील माया. ते लिसा लवकर. वय वय. बेल खायला आता ताईची तीन आलतो. ताईजून बेल दिले. आज म्हणते बेल खावाचा दिवस चाललाय. मस्त बेल केलं ताईजून. केकची order तर फालुदा केक केला मस्तपैकी. यो मामाजून order दिली ती. केक झाला आता मामा येईल नाही आता मग देईन पॅक करून मस्तपैकी.